हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. राणी जी आहे ती मालती मॅडमला म्हटली आहे, मालती मॅडम इथून पुढे तुम्ही जे सांगाल तेच मी करेल, असं म्हणत ती आता रूममध्ये निघून गेलेली आहे. तर आता इंद्रा जो आहे तो आईला म्हणत असतो की आई, हे फार चुकीचं आहे, असं म्हणत तोही राणीच्या मागे निघून गेलेला आहे. त्यानंतर राणी इकडे रूममध्ये रडत बसलेली असते. तिला खूप वाईट वाटत असतं, लोकांनी तिच्याबद्दल असे विचार केले आणि ती सारखी रडत असते. इंद्रा जो आहे तो रूममध्ये येतो आणि तो राणीला समजावत असतो, हे बघ राणी, हे बघ, असं काही नाही आहे, तुला माहिती आहे ना लोकं आहेत ते, त्यांचा विचार आपण नाही करायचा. आणि हे बघ, त्या फोटोबद्दल जर म्हणशील ना तर ते फोटो आत्ता डिलीट करतो. ज्याने कोणी ते फोटो सोशल मीडियावरती अपलोड केले आहेत तर ते फोटो मी आत्ताच डिलीट करायला सांगतो. माझ्या ओळखीचे आहेत आणि मी बघतो ते पेज मला कुठे मिळते का, तू काळजी करू नकोस. इकडे ही उर्मिला जी आहे ती हसत असते खरं तर त्या फोटोकडे पाहून. आणि विक्रम तिथे येतो. विक्रम विचारू लागतो की उर्मिला, नक्की खाली काय झालंय आणि एवढा आरडाओरड का सुरू होता? त्यावेळी आता उर्मिला जी आहे ती तो फोटो दाखवते इंद्रा आणि राणीचा आणि तो बोलतो की काय त्यांनी फोटोशूट केलाय काय? हे बघ, मला असं म्हणू नकोस की तुलाही असा फोटोशूट करायचा आहे. त्यावेळी उर्मिला म्हणते, अरे विक्रम ऐक, हे बघ, हा फोटोशूट नाही आहे तर हा फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे आणि लोकांनी बघ काय कमेंट्स केल्या. त्या कमेंट्स वाचून आता विक्रम हसायला लागतो आणि बोलतो की अरे वा, हे तर भारीच झालं. तर आता ही जी उर्मिला जी आहे ती सगळं काही सांगते मला, तिने राणीला काय काय बोललं आणि काय काय नाही ते सगळं काही सांगते. इकडे राणी जी आहे ती आणखीनही रडतच असते. त्यावेळी इंद्रा बोलतो की हे बघ राणी, तुला वाटतंय ना, थांब, मी आता माझ्या कॉन्टॅक्टनुसार त्या पेजवरचे व्हिडिओ ते फोटोज डिलीट होतेत की नाही ते पाहतोय मी, थांब, असं म्हणत आता तो एका माणसाला कॉल करतो आणि बोलतो की ते पेज नेमकं कोणाचं आहे आणि कोणी ते फोटो अपलोड केले आहे ते जरा तपासून पहा आणि त्याचा नंबर वगैरे मिळतोय का जरा मला पाठवा. असं म्हणत असताना थोड्याच वेळाने त्याला एक नंबर सेंड होतो आणि तो पाहू लागतो. तर तो बोलतो की हे बघ, मिळाला नंबर, असं म्हणत आता तो त्या नंबरवरती फोन करतो. इकडे तो माणूस पाहत असतो की कोणाचा फोन आहे. तेवढ्यात तो फोन उचलतो आणि त्याच नंतर तो बोलू लागतो. तर ते इंद्रा बोलतो की ते जे काही फोटोज तू सोशल मीडियावर टाकले आहेत ना स्वतःच्या करिअरसाठी, काय रे स्वतःमध्ये हिंमत नाही आहे का करिअर बनवायला? दुसऱ्याचे फोटो व्हायरल करतात आणि लाज नाही वाटत का असे फोटो पोस्ट करायला? त्यावेळी आता तो माणूस जो आहे तो घाबरतो. तर तो विचारू लागतो की तुम्ही नेमकं कोण बोलताय? त्यावेळी तो बोलतो की मी तोच बोलतोय, इंद्रजित महाडिक आणि तेच फोटो आत्ताच्या आत्ता डिलीट करायचे, नाही तर तुला माहिती आहे का, तू ज्याचे फोटो पोस्ट केले आहेत ती एक लॉयर आहे आणि तुला कोर्टामध्ये घेऊन चालेल. तर त्यावेळी आता तो बोलतो की नाही नाही सर, हे पहा, असं करू नका, नाहीतर माझ्या करिअरची वाट लागेल, मी आत्ताच ते फोटो डिलीट करतो. तर त्यावेळी इंद्रा जो आहे तो बोलतो की फक्त फोटोज डिलीट करून चालणार नाही, तुला त्यांची माफीही मागावी लागेल. असं म्हणत तो बोलतो की हो, मी माफीही मागायला तयार आहे. तर आता तो माणूस राणीची माफी मागतो आणि त्यानंतर इंद्राला सांगतो की सर, आत्ताची आत्ता मी ते फोटोही डिलीट केले आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही काही करू नका, काही ॲक्शन घेऊ नका. असं म्हणून आता इंद्रा जो आहे तो बोलतो की ठीक आहे, पण इथून पुढे असं काहीही करायचं नाही, असं म्हणत तो फोन ठेवून देतो. आणि इकडे इंद्रा जो आहे तो राणीला समजावत असतो. राणी तिथून निघून गेलेली आहे. त्यानंतर आता इकडे मालती जी आहे ती इंद्रासाठी टिफिन भरत असते आणि तिला वाटतं की आता ती इंद्राला छान छान टिफिन बनवून देईन. त्यावेळी उर्मिला बोलते की हे पहा मालती आई, इंद्रा भाऊजी तर चालले आहेत, तुम्हाला टिफिन द्यायचा आहे ना त्यांना. तर आता लगेचच मालती इंद्राला आवाज देते आणि इंद्रा लगेचच आईकडे येतो आणि मालती इंद्राला टिफिन देत असते. पण इंद्रा जो आहे तो मालतीला बोलतच नसतो, कारण त्याला प्रचंड राग आलेला आहे आईचा. आई कशा प्रकारे राणीशी वागली, कशी बोलली हे पाहून त्याला प्रचंड राग आलेला असतो आणि तो तिच्याशी एका शब्दानेही बोलत नाही आणि तो डबा न घेताच तिथून निघतो देखील. पण मालती जी आहे ती इंद्राला बोलत असते की अरे इंद्रा, तू माझ्याशी बोलत नाही आहे, हे बघ मी तुझ्यासाठी टिफिन बनवला आहे आणि हे बघ रात्री पण मी तुझ्यासाठी सगळं काही तुझ्या आवडीचं बनवेन ना, तू लवकर जेवायला ये हा, असं ती बोलत असते. पण इंद्रा तिचं काहीही ऐकत नाही. तर आता मालती विचारते की इंद्रा, तू माझ्याशी बोलत नाही आहेस? तर आता इंद्रा जो आहे तो तरीही मालतीचं काही ऐकत नाही आणि तिथून निघून जातो. तर त्यावेळी मालतीला प्रचंड राग येतो, इंद्रा माझ्याशी न बोलता गेलाय, तिला खूप वाईटही वाटत असतं. त्यानंतर इंद्रा जो आहे तो गाडीमध्ये बसलेला आहे आणि मालती जी आहे तोच डब्बा घेऊन इंद्राच्या गाडीसमोर थांबलेली आहे आणि इकडे इंद्राने आता अर्जंटमध्ये ब्रेक दाबलेला आहे. तर आता इथे राणी आलेली आहे आणि राणीवरती आता मालती पुन्हा भडकू लागते. तुझ्याचमुळे आज माझा मुलगा माझ्यापासून दुरावला आहे, तू काय केलेस गं असं, त्याला माझ्यापासून तोडलेस आणि काय सांगितले त्याला माझ्याबद्दल, असं सगळं ती बोलत असते. तर तेवढ्यातच मालतीचा आणि राणीचा आवाज ऐकून सगळेजण घरातले बाहेर येतात. तर आता इंद्राला दिसतंय की मालती जी आहे ती राणीवरती ओरडत आहे, का सारखी सारखी आई तिला ओरडत असते असंही त्याला वाटू लागतं. त्यानंतर आता मालती राणीवरती पट्टा पडायला सुरू करते, म्हणते की जेव्हापासून तू आली आहेस तेव्हापासून माझा इंद्रा माझ्याशी नीट बोलतसुद्धा नाही आहेस. त्यावेळी आता आबा जे आहे ते उर्मिलाला विचारतात की उर्मिला, अगं नक्की झाले तरी काय, मालती एवढे भडकल्यात का? त्यावेळी उर्मिला जी आहे ती सांगू लागते की आबा, आज आईने प्रेमाने भाऊजींसाठी नाश्ता बनवला होता, पण त्यांनी तो डबा घेतलाच नाही आणि म्हणूनच आईंना राग आला आहे. आणि तर आता आबांना कळतंय की या सगळ्याचा राग आता त्या मालती राणीवरती काढत आहेत.
तर आता मालतीचं खूप काही बोलून होतं आणि त्यानंतर आता इकडे इंद्रा जो आहे तो गाडीतून उतरून बाहेर येतो आणि आईला म्हणतो की आई अगं बस कर, काय सारखं सारखं तिच्यावरती ओरडत असते, सारखं पाहतोय मी की काहीही झालं तरी तू सारखं राणी राणी, जे काही झालं त्याचं सगळ्याचं कापड तू राणीवरती फोडतेस का गं, का ती एक वस्तीतली आलेली मुलगी आहे म्हणून? तर त्यावेळी आबा जे आहे ते बोलतात की हो, तिचा हाच प्रॉब्लेम आहे. त्यानंतर उर्मिला जी आहे ती मध्येच बोलू लागते की पण आबा, मालती आईने माझ्यासोबत असा कधीही काही भेदभाव केला नाही. तर त्यावेळी आबा सांगू लागतात की कारण उर्मिला तू एक श्रीमंत घरातील सून आहे आणि राणी एक गरीब घरातील आणि त्याचमुळे मला ती असं वागतात. तर आता इथे इंद्रा जो आहे तो बोलतो की हो आई, हाच फरक तू करतेस आणि नेहमी करतेस. हे बघ, राणीची काहीही चूक नसताना तू तिला खूप काही बोलते तरीही ती बिचारी ऐकून घेते. आणि काल तर काय केलंस तू, एवढा मोठा तमाशा केलास. हे बघ, तू असं टिपिकल सासूसारखी, सिरियलमधल्या टिपिकल सासूसारखी वागू नकोस आणि मला हे अजिबात सहन होत नाही. आत्तापर्यंत मी तुला काही बोललो नाही, मला वाटायचं की नाही नको तुला हर्ट होशील, पण नाही, तुझं हे वागणं तू बंदच करत नाहीस. मी तुला किती वेळ सांगितलं, अगं राणी तशी मुलगी नाही आहे, राणी खूप चांगली मुलगी आहे, पण तुला ते समजावूनच घ्यायचं नाही. तर आता इंद्रा जो आहे मालतीला समजावून सांगत असतो, म्हणत असतो की आई तू चुकतीयेस, तू नेहमी चुकतीयेस, जर तू असं चुकत नसती तर मी बोलून दाखवलं नसतं, पण राणीच्या बाबतीत तू चुकतीयेस आई. त्यानंतर आता हे ऐकून आता मालतीला प्रचंड वाईट वाटलेलं आहे की तिचा स्वतःचा इंद्रा असं बोलतोय. तर त्यावेळी तिच्या डोळ्यातून अश्रू येतात. तर त्यावेळी आता ती रडू लागते आणि बोलू लागते की हो इंद्रा, खरंच मी चुकते, आता तर मला हिची माफीही मागावी लागेल. मी चुकते म्हटल्यानंतर चुकीला शिक्षा तर झालीच पाहिजे ना, म्हणूनच आता मी या राणीची माफी मागणार आहे. तर आता मालती जी आहे ती राणीसमोर हात जोडते आणि म्हणते की ए बाई, खरंच मी चुकली आहे, मला माफ कर. माझ्या इंद्राला घरच्यांना वाटतंय, सगळ्यांनाच वाटतंय ना मी चुकते, तर हे मी तुझी माफी मागते, तुझे पाय धरते, हवं तर तुझ्यासमोर पदर पसरते, पण मला माफ कर, कारण मला माझ्या मुलापासून दूर राहायला आवडणार नाही आणि मला माझ्या मुलासाठी मी काहीही करायला तयार आहे. हे बघ मुली, मला माफ कर, असं मालती राणीसमोर उभी राहून म्हणत असते. तर त्यावेळी राणी जी आहे ती बोलते की हे पहा मालती मॅडम, तुम्ही असं करू नका, मला खूप वाईट वाटतंय, हे पहा तुम्ही माझ्यासमोर असं झुकू नका, खरं तर तुमची इथे माझ्या पायापाशी जागा नाही आहे, प्लीज तुम्ही उठा बरं, असं म्हणत राणी जी आहे ती मालतीला उठवत असते. पण मालती जास्तच नाटक करत असते, ओव्हर रिॲक्ट करत असते. आता इथे आबा जे आहे ते मालतीवरती भडकतात आणि म्हणतात की मालती बस करा आता हे सगळं, काय झालं हे सगळं. तर आता मालती बोलू लागते की तुम्हालाही हेच हवं होतं ना, काय तर काय चुकीचं केलं आहे मी? तर फक्त माफी मागते. कर ग बाई मला एकदाचं माफ, नाहीतर यांच्या नजरेत मी एक गुन्हेगारच असेल. तर आता राणी मालती मॅडमला उठवण्याचा प्रयत्न करते आणि इकडे इंद्राकडे येते आणि इंद्राला बोलू लागते की इंद्रा सर, तुम्ही बोला ना काहीतरी, सांगा ना त्यांना काहीतरी, असं करू नका प्लीज. हे पहा, तुम्ही तुमच्या आईला माफ करा. आज तुम्ही जे काही बोललात ना ते खरंच खूप चुकीचं होतं. का तुम्ही त्यांनी बनवलेला टिफिन घेतला नाही? एका आईने किती प्रेमळ याने भावनेने तो टिफिन बनवून दिला होता आणि ज्यावेळी तुम्ही तो टिफिन घेतला नाही त्यांच्या मनाला काय वाटलं असेल? तुम्ही घ्यायचा ना त्यांनी दिलेला डब्बा. त्यांचं तुमच्यावरती खूप प्रेम आहे सर, तुम्ही असं कसं वागू शकता? त्यावेळी आता इथे इंद्रा जो आहे तो बोलतो की राणी, मी हे फक्त तुझ्यासाठी केलंय. हे ऐकल्यानंतर तर आता मालतीला प्रचंड धक्का बसला आहे की राणीसाठी हे सगळं करतो इंद्रा. तर त्यावेळी आता इकडे राणी म्हणते की ते काही नाही सर, पण आत्ताच्या आत्ता तुम्ही मालती मॅडमची माफी मागणार आहात आणि तरच मी तुम्हाला माफ करेल. तर आता ती इंद्राला मालतीला सॉरी म्हणायला लावती. तर इंद्रा जो आहे तो मनापासून नाही तर फक्त सॉरी बोलून जातो. तर पुढील भागात इकडे इंद्रा जो आहे तो ऑफिसमध्ये केटीशी बोलत असतो कामाविषयी. तर तेवढ्यातच इथे राणीही आलेली आहे आणि त्याचनंतर थोड्या वेळानंतर राणी आणि इंद्रा दोघेही जण एका कामासाठी बाहेरही चाललेले आहेत आणि ही न्यूज आता मालतीलाही कळालेली आहे.